जयमल्हार क्रांती संघटनेचे संस्थापक अध्यक्ष दौलत नाना शितोळे यांनी शिरूर येथे रविवार दिनांक 17 मार्च 2024 रोजी पत्रकार परिषद घेत त्यांच्या संघटनेचा समावेश भाजप प्रणित महायुतीत झाल्याचं सांगितलंय. शितोळे यांनी संघटनेची बांधणी करत त्या माध्यमातून सातत्याने शासन स्तरावर आपल्या रामोशी, बेरड व बेडर समाजाचे अनेक प्रश्न मांडत अनेक मागण्या पूर्ण करून घेतलेल्या होत्या. तसेच भाजपाशी संधान बांधत राज्यभर संघटनेचे दौरे काढलेले होते. त्यामुळे त्यांच्या संघटनेची भाजप या राष्ट्रीय पक्षाने दखल घेत त्यांचा अधिकृत समावेश झाल्याचे पत्र प्रसाद लाड यांनी नुकतेच त्यांना दिले. त्याच पार्श्वभूमीवर दौलतनाना शितोळे यांनी शिरूर येथे पत्रकार परिषद घेत संघटनेच्या संपूर्ण वाटचालीची माहिती दिली आहे. यावेळी संघटनेचे तालुकाध्यक्ष मचिंद्र बोडरे, तालुका युवकाध्यक्ष दिनेश चव्हाण, खजिनदार विजू शितोळे, आबा शितोळे, दत्ता भंडलकर, राम शितोळे, हाजी रुस्तुम सय्यद, सुभाष गायकवाड तसेच बहुसंख्येने समाज बांधव, पदाधिकारी व पत्रकार उपस्थित होते. याच पत्रकार परिषदेचा प्रत्यक्ष आढावा घेतलाय आमचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी. पाहुयात.
नाना, आपण आज शिरूर या ठिकाणी जय मल्हार क्रांती संघटनेच्या वतीने पत्रकार परिषद घेत आहे आणि आपला ज्या महायुतीमध्ये आता समावेश झाला आहे, तर काय सांगाल आपण आज, काय सांगाल?
रामोशी बेडर बेरड समाजाकरता जयमल्हार क्रांती संघटनेकरता खूप मोठा हा विषय आहे की जेणेकरून गेल्या 15 वर्ष जे कष्ट आम्ही केलं महाराष्ट्रामध्ये, त्या कष्टाचं फळ आम्हाला आज मिळालेलं आहे. कारण याच्यामध्ये महायुतीमध्ये ज्यावेळेस जानकर साहेब असायचे, सदाभाऊ खोत असायचे, त्यावेळेस आम्हाला वाटायचं की कधीतरी आमच्या समाजाचाही समावेश असावा, आमच्या संघटनेचाही समावेश त्या ठिकाणी असावा. आणि आज ती वेळ आलेली आहे. रीतसर आम्हाला त्या ठिकाणी पत्र देऊन समावेश घटक पक्षांमध्ये जयमल्हारचा झालेला आहे. मी मनापासून या ठिकाणी भारताचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजी, अमित शहाजी, देवेंद्रजी फडणवीस साहेब ह्या सर्वांचं मनापासून या ठिकाणी मी आभार मानतो. आणि रामोशी बेडर बेरड समाजाला इथून पुढच्या काळामध्ये बंद करताय का जरा, देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजी, अमितजी शहाजी, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, आदरणीय अजितदादा पवार साहेब, प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब, श्री सुनीलजी तटकरे साहेब, आमदार प्रसाद लाड साहेब, गोपीचंद पडळकर साहेब, या सर्वांचं मना अध्यक्ष जोडताना तुम्ही अध्यक्ष JP Nadda साहेब, या सर्वांचं मनापासून समाजाच्या वतीने धन्यवाद देतो. जे विश्वास आमच्यावरती भारतीय जनता पार्टी आणि महायुतीने टाकलेला आहे, त्यामध्ये नक्कीच आम्ही त्याची महाराष्ट्रामध्ये त्या ठिकाणी त्याचं चीज करू असं या ठिकाणी मी आपल्याला सांगतो. महाराष्ट्रामध्ये 16 मतदारसंघ खासदारकीचे जे आहेत त्याच्यामध्ये निर्णायक मतदान रामोशी बिडर बेरड समाजाचे आहे आणि आमदारकीचे जे 37 मतदारसंघ आहेत त्या ठिकाणी निर्णायक मतदान रामोशी समाजाचं आहे. यामध्ये येणाऱ्या काळामध्ये आम्ही त्या ठिकाणी ताकद दाखवणार आहे आणि त्या ठिकाणी हे जेवढे आमचे जे निर्णायक मतदान आहे त्या ठिकाणी आम्ही सर्वजण रक्ताचं पाणी करून ह्या महायुतीमध्ये कष्ट करण्याची भूमिका मांडलेली आहे.
आता तुम्ही समाविष्ट झालात, पण आता खासदारकीला उभं काही तुम्ही तिकीट मागणार का आमदारकीला पुढच्या भविष्यात मागणार आहेत?
नाही, आता अनेक मागण्या आमच्या ज्या होत्या स्वातंत्र्य काळानंतर त्या मागण्या ह्या भारतीय जनता पार्टी आणि महायुतीमध्ये आम्ही त्या पूर्ण करून घेतलेल्या आहेत. त्यामुळं आत्ताच्या याच्यामध्ये आपण काय मागू शकत नाही. येणाऱ्या काळामध्ये आपण त्या ठिकाणी प्रत्येकाला वाटतंच की आपल्या समाजामध्ये खासदार असावा, आमदार असावा. कारण एक आहे की आमच्या समाजामध्ये आत्तापर्यंत एकही खासदार नाही, एकही आमदार नाही किंवा एकही जिल्हा परिषद, आत्ता एक जिल्हा परिषद आमच्या आलेले आहे त्या ठिकाणी. म्हणजे ह्या गोष्टी बऱ्याच आमच्या हे प्रलंबित आहेत. इथून पुढच्या काळामध्ये ह्या सर्व गोष्टींचा आम्ही विचार करून आम्ही काम करणार आहे. नाही, यामध्ये आता ज्या ज्या ठिकाणी जसं जसं टाईम येईन त्या त्या टायमिंगला आपण नक्कीच निर्णय घेऊ. पण राजकीयदृष्ट्या असल्याशिवाय आपल्या समाजाला न्याय मिळत नाही. वाढप्या जर ओळखीचा असेल तर मुठभर बुंदी जादा मिळते. त्या हिशोबाने आपल्याला इथून पुढच्या काळामध्ये आपला वाटतं की आपल्याला किंवा आपण इथून पुढच्या काळामध्ये आपण त्या मागण्या करू शकतो.
मराठा समाजाचे मोर्चे निघाले होते, तर मराठा समाजाची दुसरी एक मागणी होती किंवा कुणबी दाखले मिळून ओबीसीमध्ये समावेश करावा. तर ते कुणबी दाखले मिळून ओबीसीमध्ये समावेश करायला आपला विरोध आहे का? कारण आपण ओबीसी मोर्चात मेळाव्यात आपण प्रमुख अग्रस्थानी होता.
नाही, त्याच्यामध्ये जी कुणबी दाखले दिलेले आहेत हे रीतसरच दाखले दिलेले आहेत. ज्यांच्याकडे रीतसर दाखले आहेत आणि जे खरोखर कुणबी त्याच्यामध्ये आहेत त्याच्याबद्दल विरोध आम्ही केलेलाच नाही. आणि आमचे नेते आदरणीय भुजबळ साहेबांनी सुद्धा त्याला विरोध केलेला नाही. याच्यामध्ये आमची प्रामुख्याने एकच मागणी आहे की जी मराठी समाज आहे ह्या समाजाला सेपरेट आरक्षण द्यावं. आणि कुणबीबाबत अशी काय कोणाचं ऑब्जेक्शन नाही. काही डुप्लिकेट त्या ठिकाणी आपल्यासमोर आलं त्यामुळं त्या त्या विषयाचा ते ते चर्चेत हे झालं. पण कुणबीबद्दल असं काय वेगळी काय भूमिका काय कोणाची नाही. त्या ठिकाणी सर्व माझे शिरूर तालुक्यातील सर्व पत्रकार, सर्व माझ्या दोन माता भगिनी आणि सर्व पत्रकार, जय मल्हार क्रांती संघटनेचे सर्व पदाधिकारी, सर्वांना या ठिकाणी मनापासून मी धन्यवाद देतो की आपण काल सांगितल्यानंतर आज या ठिकाणी सर्वजण उपस्थित राहून पत्रकार परिषद आपण अतिशय चांगल्या पद्धतीने आपण सर्वजण त्या ठिकाणी केलेले आहे. त्याबद्दल मनापासून मी सर्वांना धन्यवाद देतो आणि आभार मानतो.